चल वाफ द्यायची आता तुला. हा व्यवस्थित वाफ घे.
हा, उद्या एक एकच वाहू द्या.
हे बघ वाफेचं मशीन आणलंय पाय.
पुढे
हे पाय मशीन आणलंय.
रे वापरत नाही ते.
मग कशाचं आहे
काच आहे वापस नाही तो.
हे? स्वेटर कशाला काढलं तू? हा थंडी वाजत नाही का तुला? नाही. वाफेचं मशीन आहे हे पाय, याच्यावर दिले काय नेबुलायझर. केवढंच आणलंय?
बरं का दादा?
बाराशे रुपये.
होऊन जाईल.
त्याच्यात काय टाकत होती? नाही, औषध तिथे.
औषध टाकलं. हा
हा, तेच तेच.
चल इकडे.
वाफ घ्यायची आता.
ते बस आता बस. काय नव्हतं त्याला मस्त गरम गरम मस्त.
अरे तोंड कर, आकार ना.
आ बोल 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 बोल.
इकडे आकार बोल.
छान आहे ना?
मध्ये वास सोड.
बोलायचं अरे.
आकार
हा करा. हा नाही, लावूनच धर, लावूनच धर.
आकार मध्ये नाकाने वर मध्ये वर मध्ये.
वास घे. हं.
आणि थंड.
मग
हा येऊ दे थंडी हवा.
ती वाफ आतमध्ये ओढीत राह नाकाने तोंडाने.
बरोबर श्वास घेतोय, श्वास घेतोय ना.
श्वास घे.
बरोबर घे. हा, ते काय घे.
हा.
हा कसं वाटत आहे?
भारी आहे का? गुड बॉय येतो, गुड बॉय.
कसं वाटतं?
काही नाही राहत बरी.
नाही ना,
हा
आतमध्ये ओढीत राह, आतमध्ये ओढीत राह.
गुड बॉय ना.
ते बोल बोल ना बरोबर येतो.
हा
बोलत राह.
हो.
नाही वर ना जातो मध्ये बरोबर.
आतमध्ये ओढतोय ना mauli?
हो.
हा ओढीत राह.
मध्ये वर कोणाला
कोणाला?
कोणाला
ही वाफ, अरे वाफ आतमध्ये घे तोंडाने नाकाने.
वाढायचं? त्या करीत फक्त.
काय नाही, श्वास चालू राहतो.
आतमध्ये ओढायची, नुसतं आन करू, आतमध्ये ओढीत राह. ती ती मान
ए थांब ना, मान दुखती रे.
ए थांब ना रे.
दुखती. हा सरळ धर.
तू सोड ना.
तुझ्या हाताने पकड मग, तुझ्या हाताने पकडते मास्क, तुझ्या हाताने पकड,
संपला.
संपलं.
पकडते मास्क.
असं दाबून नको धरलं.
आहे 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 आहे.
सई तुला द्यायची का वाफ? हा द्यायची? ए
धरू
नाही आहे त्या काय गरम गरम.
आहे ना.
औषध संपत आलं ना आता.
संपत आलं.
हम्म.
नाही दाब आहे बाबा सगळे संपून टाक.
तेवढी घे आतमध्ये ओढते एवढी वाफ.
एकाला एक तू.
रोज पाच पाच मिनिटं घ्यायची.
संपला.
संपलं.